मावशी, कोणाचे कांदे आहेत? मालकीनबाई कोण आहे? येत आहेत मावशी ते. किती कांदे आहेत?
किती ग कांदे?
एक एकर. मावशी, खर्च किती आला कांद्याला? मावशी, कांदे काढायचं काम चाललंय का? किती रुपये रोज?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये. मावशी, सकाळी किती वाजता आले?
आलो दहा वाजता.
तीनशे रुपये रोज जास्त होतो का कमी होतो?
लय होतो का आता आम्हाला दहा वाजेपर्यंत.
कमी होतो ना? तर शेतकऱ्याला परवडलं पाहिजे ना.
शेतकऱ्याला परवडलं पाहिजे ना, मजूरदाराला परवडलं पाहिजे.
कांद्याला बाजार पण नाही.
हम्म. कांद्याला बाजार नाही.
काय कशामुळे बाजार नाही हो? काय अंदाज
आता आपल्याला काय सांगता येईल?
नाही सांगता येत. स्वयंपाक करायचा, कामावर यायचं आणि संध्याकाळी घरी जायचं, त्याच्या पलीकडे नाही.
हा.
बाकी राजकारण माहीत नाही, कोणाचा काय तपास नाही.
हम्म.
बरोबर ना? भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव आहे?
उमरज.
काय नाव तुमचं?
शेखर शांताराम दांगट.
दांगट म्हणजे बाळासाहेब दांगट यांच्या गावचे.
दांगट. गाव त्यांच्या गावचे.
किती आहेत कांदे?
कांदे एकरभर कांदे आहेत.
सध्या बाजारभाव?
बाजारभाव अजिबात नाही.
कसे किलो विक्री होते सध्या?
नऊ रुपये दहा रुपये सध्या विक्री चालू आहे.
ते किती मजूर कामाला आहे?
मजूर जवळजवळ पंधरा वीस आहेत.
तर यांचा रोज?
त्यांना तीनशे रुपये रोज आहे.
यांची एकूण मजुरी?
मजुरी आता जेवढ्या बाया त्याप्रमाणे तीनशे रुपयाप्रमाणे होईल.
आता बाजारभाव पाहता होणारा खर्च कसं गणित जुळायचं?
हं. हे जुळणारच नाही गणित सगळं या अंगावर कार्यक्रम.
काय कशामुळे घडते सगळं?
हे आता वर लागवडी जास्त नाहीत, पण धोरण बरोबर नाही सरकारचं.
लागवड जास्त, धोरण कुठल्या सरकारचं, राज्य का केंद्र?
केंद्र सरकारचं जास्तीत जास्त. निर्यात बंदी केल्यामुळं प्रॉब्लेम झाले सगळे.
सगळे तर म्हणतात मोदींचं काम एक नंबर आहे.
काम चांगलं आहे त्यांचे, पण हे शेतमालाचे बाजारभाव निश्चित नसल्यामुळे शेतकऱ्यांना त्रास होतो त्याचा.
काय केलं पाहिजे मोदींनी?
हे शेतकऱ्यांना त्यांच्या मालाप्रमाणे गुणवत्तेप्रमाणे पैसे मिळाले पाहिजेत.
आपल्या तालुक्यात कांद्याची किती लागवड असेल?
भरपूर लागवड आहे. हे आगात कांदे थोडी कमी प्रमाणात आहेत, नंतरचे कांदे जास्त आहेत.
ते कुठल्या जातीचे कांदे?
हे अं, कनेर सर म्हणून आहे.
कनेर सर.
कनेर सर हां.
आता सध्याचं आपण सगळं राजकारण पाहतो, सगळे ढवळाढवळ, एक शेतकरी म्हणून काय वाटतं,
हम्म. हम्म. सध्या आहे ना कोणत्याच पक्षावर विश्वास राहिलेला नाही शेतकऱ्यांचा. कुणी कोणावर जायला लागलं, त्याच्यामुळे लोकांचा विश्वास उडाला या गोष्टीवरचा.
काय कशामुळे घडते सगळं हे?
हे काय सत्तेसाठी चाललंय सगळं, ह्याच्यामध्ये शेतकऱ्याचे नागन हलवतात.
तालुक्याचे आमदार अतुल बेनके तटस्थ होते, ते आता अजित पवारांच्या सोबत गेले.
हां हां, पण त्यांचं काम चांगलं आहे, काय अडचण नाही. तालुक्यात भरपूर निधी आणला आहे त्यांनी पण.
शरददादा सोनवणे,
त्यांचंही काम चांगलं आहे, त्यांनी भरपूर कामं आणली, रस्त्यांची कामं भरपूर केलेली त्यांनी.
आशाताई बुचके.
त्यांचंही काम चांगलं आहे, लोकांच्या अडीअडचणीमध्ये हजर असतात कायम.
आता सध्या सत्यशील शेरकर यांचं एक नाव पुढे येते, बाबा त्यांनी आमदार व्हावं असं लोक म्हणतायत.
हो. हं.
काय परिस्थिती राहील जर ते उभे राहिले तर?
तसंच सत्यशील शेरकरांचंही काम चांगलं आहे, परंतु आता पुढं काय होईल, कोण कोणावर जाईल हे आज काय गणित सांगता येणार नाही.
पवार साहेबांचं सध्याचं राजकारण आपण पाहतो महाविकास आघाडीचं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार आणि काँग्रेस एकत्र आलेत.
हो हो. हं. हो,
मोदींच्या पुढे त्यांचा निभाव लागेल,
तशी शक्यता दिसत नाही.
म्हणजे पुन्हा मोदीच येणार.
परत पुन्हा मोदीच येणार, हा परत प्रश्न राहतोच ना.
मग शेतकऱ्यांचं काय? आता जर बेनके, शेरकर, सोनवणे आणि बुचके असा सामना झाला तर काय पाहायला मिळेल?
हं, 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 हं. ते आता शेवटी मतदार राजा जो काय करतो वेळेला त्याच्यावर त्या सगळ्या गोष्टी अवलंबून राहतात आहे.
आपण पण एक मतदारच आहे ना, आपलं मत आपलं म्हणजे मतदान कोणाला द्या मी असं म्हणत नाही, पण हे जर चौघात जर सामना झाला तर कोण उजवा वाटतो, काय परिस्थिती राहील?
पण आता त्या प आपलं मत शेवटी हां हां हं. शेवटी आता केंद्रामध्ये जे सरकार येईल त्याच्यावर त्या गोष्टी अवलंबून राहणार आहेत.
आता केंद्रात तुम्ही म्हणाले भाजपचं सरकार आहे, राज्यामध्ये काय परिस्थिती आहे?
येणार. हां,
बेनके, बुचके, सोनवणे का शेरकर?
शेवटी भाजप आणि शिवसेना एकत्र येणारच आहे. शिंदे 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 हां, शिंदे साहेबांची.
म्हणजे भाजप एकनाथ शिंदे, आता त्यांचे उमेदवार असणार अतुल बेनके, ते पुन्हा विजय होतील?
हं. पण ते आता त्यांचा विचार करून ते एकच उमेदवार देतील ना, काय असे वेगळे वेगळे ते देणार ना.
नाही नाही, विद्यमान आमदार जे आहेत ना अतुल बेनके, आता जर विधानसभेची ही महायुती राहिली तर महायुतीचे उमेदवार विद्यमान आमदार अतुल बेनकेच राहणार.
हं. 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 हो. हं, हं.
शरद सोनवणे असं म्हणतात मी निवडणूक लढणारच, पक्ष विक्ष काय पुढं जे होईल ते होईल.
हं. हं, हं. हं.
सत्यशील शेरकर पण शरद पवारांच्या बाजूने इच्छुक दिसत आहेत.
हं.
आता अशा त्यांचं माहीत नाही त्यांचा पक्ष काय करेल ते, पण आपण विचार करू बाबा चौघात लढाई झाली तर कोण उजवं वाटतं आणि जनमत कोणाच्या बाजूने राहील?
हं. हं. ह्यावेळेस शक्यता वाटते आशा त्याची नाही शक्यता असते जास्त.
आशा त्यांची कशामुळे आशा त्यांची काय
हो, त्यांची कामं त्या मानाने त्यांची चांगलीच आहेत आणि एक वेळेस संधी त्यांना द्यायला पाहिजे, एकदा संधी द्यायला पाहिजे.
आशा त्यांना संधी दिली पाहिजे.
यांचा आता प्रत्येकाचा एकदा एकदा
आता तुम्ही म्हणताय भाजपवर नाराज आहेत लोक,
आहेत नाराज, पण आता राज्य सरकारमध्ये शेवटी आता कोण येतं त्याच्यावर त्या गोष्टी. केंद्रात तर आता मोदी सरकारच येणार आहे परत.
आता लोकसभेकडे वळू आपण.
हं.
खासदार अमोल कोल्हे, माजी खासदार शिवाजीराव आढळराव यांच्या दोघांमध्ये सामना चोवीसला पुन्हा पाहायला मिळतो.
हं. हं. हं.
काय कोणाची बारी लागेल?
ह्यावेळेस आढळरावांचीच बारी लागणार शंभर टक्के, शंभर टक्के.
आढळरावांची. काय त्याची कारणं?
कारण आता कसं आहे, विद्यमान जे खासदार आहेत त्यांचं थोडंसं ग्रामीण भागात म्हणावं तेवढं येणं जाणं नसल्यामुळं लोक थोडीशी नाराज आहेत.
म्हणजे लोकांमध्ये आलं तर लोक निवडून देणार.
हं. हां हां लोकांमध्ये आलं पाहिजे, थोडीफार त्यांची कामं केली पाहिजेत,
अच्छा, लोकांच्या समस्या समजून घेतल्या पाहिजे.
समज समजून घेतलं पाहिजेत.
शिवाजीराव आढळराव लोकांमध्ये फिरतात.
फिरतात, त्यांचं फार प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावात जाणं येणं, त्यांनी संपर्क ठेवलेला आहे चांगला.
अजित पवार शरद पवारांना सोडून गेले, काय निर्णय चूक बरोबर?
हं. आता जर एका हिशोबाने विचार केला तर जर विकास करायचा जर असेल तर त्यांनी अजित पवारांनी निर्णय घेतला तो बरोबर आहे, कारण केंद्राच्या सहकार्याशिवाय विकास होऊ शकत नाही.
आमदार बेनके पण अजित पवारांसोबत गेले,
चांगलंच होईल ना.
चांगलंच आहे.
हो,
सत्यशील शेरकरांनी विघ्नहर कारखाना कसा चालवला?
एकदम छान चालवलं आहे. फक्त कसं आहे, भीमाशंकरच्या बरोबरीने जर बाजार भाव दिला तर लोकांना काही अडचण नाही.
तो विघ्नहरचा बाजारभाव भीमाशंकर इतका आहेच ना,
आहेच आहे, पण आता ह्या वर्षीचं काय झालं, थोडंसं दीडशे दोनशे रुपयाचा फरक असल्यामुळं पहिल्या बिलामध्ये हा उचलमध्ये फरक असल्यामुळं थोडंसं लोक नाराज आहेत.
पहिली उच्चलमध्ये फरक, बाकी कारखान्याचा कारभार.
एकदम उत्तम आहे.
समजा विघ्नहर कारखाना नसताच तर शेतकऱ्यांची काय अवस्था झाली असती?
हं. मग अवस्था थोडीशी वाईटच झाली असती.
सगळ्यात महत्त्वाचं सध्या समस्या आहे बिबट्याची.
हं.
इकडे काय परिस्थिती?
बिबट्याची परिस्थिती अतिशय बेकार आहे. आता दुपारच्या नंतर कधी बिबटे दिसतात, जशी कुत्रे दिसतात तशी बिबटे पण दिसतात.
तुम्ही किती वेळा पाहिलं?
रोज म्हटलं तरी पाहतोय.
कुठे पाहता?
इथं पळस येते उमरजमध्ये,
आता ऊसाची शेती कशी करता?
फार अवघड आहे. दोन माणसं गेल्याशिवाय काही करता येत नाही तिथं. पाणी लावायला सुद्धा दोन माणसं लागतात.
काय उपाय काय सुचवाल तुम्ही?
उपाय काय नाही, आता सगळे बिबटे पकडून कुठंतरी नेले पाहिजेत, परत तिथं ह्याच जागी सोडले नाही पाहिजेत.
नसबंदीचा एक उपाय सांगतो.
आहे पण तो अंमलात आला नाही बरं होईल.
सरकार उदासीन दिसते बिबट्यांबाबत.
शंभर टक्के, शंभर टक्के होत असेल.
वन विभाग पिंजरे लावतंय, पकडतंय,
ते काय पकडतात, इथले पकडायचे तिकडे नेऊन सोडायचे, पण परिस्थिती जशी तशी काय अडचण नाही
पण वन विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या तरी काय हातात आहे? वरून निर्णय व्हायला पाहिजे ना.
त्यांच्या काय आता. हो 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 पाहू आता, अजित पवार साहेब म्हटलेत पिंजऱ्यांची व्यवस्था करू आपण.
अजित पवार असंही म्हणाले रात्रीचं कशाला फिरता.
हा ते आहे, पण रात्रीचं तर रात्रीची जेव्हा लाईट असते थ्री फेज, त्यावेळेस रात्रीचं पाणी भरायला फिरावंच लागते.
मराठा आरक्षणाबद्दल जरांगे पाटलांनी जे आंदोलन केलं, मुख्यमंत्र्यांनी जो जी आर काढला, मराठ्यांना खरोखर आरक्षण मिळेल की काहीतरी बनवेगिरी चालली?
हो हो, जेव्हा मिळेल तेव्हा मिळेल म्हणायची. सध्या तर परिस्थिती पॉझिटिव्ह दिसते सगळी त्यांची.
जरांगे पाटलांनी मराठ्यांसाठी जो लढा केला त्या लढ्याकडे कसं पाहता?
हं. नाही, त्या माणसाने ग्रामपंचायत सदस्य नसताना सुद्धा एवढा समाज गोळा केला आणि सरकारला नाही म्हटलं तरी झुकायची वेळ आली, म्हणजे त्या मानाने त्या माणसाने भरपूर प्रयत्न केलेत.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे या दोघांमध्ये सरस कोण?
हं. हं. तसं जर पाहिलं तर उद्धव साहेबसुद्धा चांगले आहेत, परंतु त्या वेळेला कोरोनाचा काळ असल्यामुळं त्यांना काही कामं करता नाही आली. पण एकनाथ शिंदेचे पण काम आता सध्या चांगलं चालू आहे.
तर दोन हजार चोवीसला राज्यामध्ये काय होईल?
राज्यामध्ये परत असे हं.
महायुती का महाविकास आघाडी?
सगळं मिक्स होणार, परत खिचडीच होणार आहे, परत
म्हणजे पुन्हा पळवापळवी पाहायला.
पळापळी होणार. ते आज तर सांगू शकत नाही कोणतं सारखं येणार आहे. सगळं मिक्स होणार आहे परत, कोणालाच बहुमत भेटणार नाही.
शेतकऱ्यांसाठी शरद पवार योग्य की नरेंद्र मोदी?
तसे पाहिलं तर शरद पवारच योग्य आहेत, परंतु त्यांची खासदारांची संख्या कमी असल्यामुळं शेवटी मग मोर मोदी साहेबांनाच जास्त हे.
केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी काय करायला हवं, काय वाटतं तुम्हाला?
सगळ्या मालाला बाजारभाव ठरवून दिला पाहिजे आणि मग काय हमी भाव बाजारभाव
हमी बाजारभाव तसं होत नाही.
नाही होत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.